आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
अश्विनी, काय करते अगं घरात? चल ना रानात जाऊ.
झाले झाले.
हो घर घुसवाले घरातच बसू द्यात बाया, उरकीतच नाही.
चल.
चल, तिला सांगितलं का रानातून येतो म्हणून?
मी नाही सांगितलं, तुम्ही सांगा. मी नाही मोकळी कोणाला काय सांगायला.
आणि ती बसत तसंच नेऊन भीती देवा घरात.
मग तुम्ही सांगा, तुमचं ऐकत असं तुमची सुनत. मी कसं कोणाला काय सांगू? म्हणजे तीच परत म्हणायला माझ्या जबाब झाली ती जाऊ माझी.
ए राणी, राणी, भया घरात झोपली का काय म्हणावी?
काय हो, काय झालं?
किती हाका मारायला लागतात का आम्ही रानातून येतो जाऊन.
मग जा की, मला काय सांगत?
अगं पण दे ते इकडं बाहेर, घर घुसवाली घरातच बसशील. जित्राप सुटलं गुतलं काय कळत का इकडं कोणी आलं गेलं?
मी येते ना बाहेर.
बेकार बनान बसशील घरात कवर बी झोपू नको रानातून येऊस तर.
बसते बाई, इथंच बसते, तुम्ही जावा, मी बसते इथंच.
मग सांगितलं मग टांगाय नको येऊ, नाही तर बस घरात दिवाणवर दिवाणवरून हालत सुद्धा नाही पोरगी. आणि सांगाय गेलं की इथंच बसते बाय.
स्वतःला एका जागेवर उठता येतं का?
नाही ना आता तुमच्या जीवा वाग. हो सुना असल्या मला काय गरज आहे, पण म्हणलं यावा येड्याला जाऊन.
काय येडा करतात काय माहिती, का तिकडे जाऊन झाडाखाली झोपत.
ए, कोण आहे घरी? घरचे कुठे गेले ते?
आ
कुठे गेले घरचे?
घरचे वेळ ती भाऊजी गेलेत तर गावात आणि ह्या दोघी गेलेत ते शेजारी गेलेत खरं.
बरं गेलं नसेल मला.
नाही की.
हे त्याचं सांगितलं होतं म्हाताऱ्याने तुमच्या गावात गाठ पडली होती तिकडं.
पण आता होय. पण चिचा जोडल्या ते दुसऱ्याने घेतल्यात ना, ते आलते काल.
हां, कसं काय दिलं त्यांना?
आता काय माहिती,
हे कोणी कालच पाडत का काय? कोणी पाडले ते?
कालच पाडले ते दोन जण आलते, त्यांनी पाडून ठेवले.
मला निरोप दिला होता त्यांनी, म्हणले होते तुम्ही त्या तिथं चिचा बघायला तर आमचे दोन चार झाडं इथे.
तर कालच पाडून त्यांनी ठेवले ते म्हणजे
तुमच्या घरात काय मेळ असतो का नाही म्हणा?
काय माहिती, कोणाचंच कोणाला मिळ नाही, तुम्हाला काय सांगा आता.
तुमच्या असेच कोण कोण कारभार आहे, कोण आहे तुमच्या घरात?
आत्या बाय आमच्या.
हा ते बाई कुठे गेलं?
गेलो शेजारी.
शेजारी काय करतात?
रानात. रानात गेल्यात काहीतरी खुरपाने काय राहिले म्हणल्या ते सावडीवरची तिकडे गेले.
दुसऱ्याला सावधा दिला काय तुम्ही?
हा, आणि कालच जोडल्यात ते, काल जोडून ठेवल्यात.
असं फसवायचं नसते कोणाला, एक जणाला सांगायचं, एक जणाला द्यायचे, एक जणाला. तुमचं मेन कारभारी कोण आहे? तुमच्या परपंचात चाललंय काय काय कळतंय का नाही तुम्हाला काय?
काय कळत नाही आम्हालाच कळत नाही, तुम्हाला काय सांगावं.
हां, केवढ्याला दिल त्याला कोणाला?
काय सांगता येत नाही आपल्याला.
नफ्या तोट्याची काय बाजू तुम्हाला?
काहीच नाही आम्हाला काय माहीतच नसतं.
बरं जाऊन दे, कोणी कोणी आहे का घरी?
कुणीच नाही आता. काय तुम्हाला न्यायची होती का?
नेले असते मग काय,
मग एखादी कोणी न्या.
एखादी कोणी बाकीचे.
आता बाकीचे त्या माणसांना दिल्यात ना, मग तो त्यांना नसते दिलं, तुम्हालाच दिले असते मग.
अरे पण ते आता त्याला कसं काय दिलं? मला तुमचं काही धोरणच कळणार राव मला काही. दुसऱ्या माणसाला मला बोलिलं आणि त्याला दिले आणि त्याने जोडले आणि त्याने सांगितले आणि आता हां
जाऊ द्या, तुम्हाला आहे ना पाडलेले आहेत आयत्या, तुम्हाला येऊन उद्याच्याला पाडावच लागले असते ना. मग एखादी गोणी न्या ना. आणि लय लोकाला 1000 द्या तर मला 500च द्या, लय नका देऊ.
म्हणजे म्हणजे त्यांचं तू कोणी सांगितलं मला त्याचा बघा याला तो दुसरीच मालकीने विकायला त्यांनी मला उद्या मला बांधणार खेळायला लागेल.
त्यांना काय म्हणत, जाऊ द्या.
अरे माझ्याकडे बांधण्याचा कार होईन पुन्हा तुया आणि पैसे तुझ्याकडे द्यायचे का?
मी कशाला काय म्हणते तुम्हाला. हा द्या ना, 500च द्या. आता ती मस्त गुणी मोठी आहे, द्या 500 आता जाऊ.
ते पोरान ते म्हातारा माझ्यावर सारखं त्यानं पुन्हा म्हणते तो कसं काय आणलं तुझं?
काय नाही, कोण नाही काय म्हणत तुम्हाला. तुम्ही कुठं रोज आमच्या घरी येणार आहे तर.
नाही हो, तसं नको, तसं नको मला. तू जरी परस्पर ऐकायला मला ना नको, तशी नको मला न्यायला. किंवा आल्यावर नंतर बघ त्यांना कुठे येतो त्यांचा फोन नंबर असला तर फोन करून बघ त्यांना.
आता तुम्हाला पैसे द्यायचे, मला पैसे घ्यायचे. जा घेऊन.
नाही खरंच ना, तसं नको, तसं नको, तसं नको.
नाही
नाही मला बोलिलं एक आणि तुम्ही करता एक आणि काय करते आणि तू परस्पराने काय निघाली पुन्हा उद्या पुन्हा तुमच्या घरात बांधण्याचा कार व्हायचा. त्याच्यापेक्षा ती मला त्याचाच नको. मी ते जोडणाराला बी देऊ नका आणि काही नाही. नंतर मग आमचं खरं खोटं झाल्यावर मला बोलले का नाही त्यांनी बघू आणि मग नंतर घेऊन जातो. हो
तसं कशाला करता आता, ते दिल्या तर ते ते माणूस येईन आणि थोड्या वेळच्यानी येणार आहे तो माणूस. मग तुम्हाला एक गोणी घेऊन जा, जा घेऊन. तुम्हाला कोण काय म्हणतंय तुम्हाला?
जायची होय घेऊन,
हा, मग तुम्हाला कोण भांडा येणार आहे तवा?
एकच नेऊ होय,
हा, मग आता एकच नाही, आता ते यायचेत म्हणून.
याच्यातली होय.
बघा बरं, चिचा चांगले आहेत.
नाही माल चांगला आहे, माल म्हणलंच नाही, पण मला बोललं निरोप दिला आणि परस्पर परत जोडले तुम्ही.
जाऊ द्या, 500 रुपये द्या आणि जा घेऊन. तुम्हाला काय करायचंय? कोण काय म्हणतंय का तुम्हाला?
त्याला तोंड लावायला काय
बांधून देते ना.
अगो बाया, काय भानगड चालली?
हा चिचाला काय करता तुम्ही?
नाही नाही, गोणी न्यायची ना, ते पोरीने दिली.
कशाला? कस काय दिली पुरीनी?
मग आता मला सावद्याला बोललं होतं
पण तुम्ही आला ना टायमाला, त्याच्यामुळं आम्ही दुसरा आला होता बिचारा, ती दिलेल्या चिचा तर जोडून ठेवल्या त्यांनी. आणि तुम्हाला काय गरज नाही सुद्धा नाही हात लावायची. आणि हेच ऐकून तुम्ही गोणी खालवर करीता आणि तोंड लावून न्यायची, म्हणजे मी नसते आले तर तुम्ही गोणी नेणार होतात म्हणायचं आता.
तरी पोर आता तिच्या तिला बोलून मी म्हणत होतो तुमच्या घरचे कुठे येतं, ती म्हणली आहे तर कोणाच्या जोड्यात दिल्यात परस्पर. ती म्हणली जा बाबा जा घेऊन, म्हणली आमची किंमतच ठरली 500 रुपयाला म्हणली होती ती.
हा
हा मग आता काय काय 10,000 घ्यायचे काय?
आता कसला का रे, 1000 1,500ची गोणी 500 रुपये 1,500 झाली तू. अगं तुला काय लाज आहे का नाही? मनाने कशी कारभार करायला लागली? हा
हो त्याच्यावर काय पैसा, तुमच्या घरात कोण कारभार आहे मला माहिती आहे काय तुम्ही
ही काही मुडी कारभारी नाही, रानात गेलं की झाली ही काय मोकळी. तिला काय गरज होती परस्पर द्यायची आणि घ्यायची म्हणायची? घरी नाही म्हणायचं, एकच सांगायचं.
मी काय बळ हो मी काय भामटेवानी कुठे चालेल नव्हती. मी ते
अहो आता तुम्ही तोंड लावा विचारतात गोणीला, तिने 500 रुपयाला तुम्हाला नी म्हणती.
तोंड लावायला म्हणजे तुमची सूनच आहे का कोण आहे ती?
सुन नाही ती भूत आहे.
मग आम्हाला माहिती आहे का तुमच्या गावात कोणाच्या
हा इतका असता का कुठं मनुष्य घरी? तिला तरी मी सांगून घेते, रानातून येते, then दि बाया इकडं, तिथंच वाढेल येतं, कुणी येईन जाईन पटांगणात बस.
कोणाचा का मला माहिती आहे का आजी तुमच्या घरात कोण कारभारी कोण काय आहे?
हा
इथं घरी कोण नव्हतं
तिची सास सासरं मेले, ती मुडी कारभारी आणि गोवाला दारभारी लागली काया.
तुमचाच मेळ नाही दिसत आणि काय दुसऱ्याला काय दोष
ती आता ऐकत नाही तर आता नवीन थळी कशी तर मोजी द्यात का सास सासऱ्याला?
एक गावात एक मला निरोप द्यायला एक जण इथं, तुम्ही एक वेगळा कारभारी, ही सून एक.
पण असं ना का तुम्हाला गुन्हे हात लावायची गरजच नव्हती, कुणी घरी नव्हतं म्हणल्यावर.
माझा धंदा आहे, मला बोलिलं कशाला काय तुम्ही काय मी येडा बेडा समजेल काय?
तुम्हाला धंदा आहे, तुम्हाला फुकट मिळालं तरी तुम्ही घेऊन जाऊ शकत. 1000 1,500ची गुन्हे तुम्ही आज 500 नेतात.
आम्ही तसला व्यापार करीत नाही आम्ही, तुमच्यावानी आमच्या घरात नाही तसला. आम्ही रोख पैसे देऊन.
अहो आमच्या घरातले लय लाख भामटे झाले, पण तुम्ही नाही ना कोणी हात लावाय पाहिजे.
हा नाही नाही, तुमचं तुम्ही बघा, तुमचे मालक कोण येते काय कोण येते. आम्ही असे धंदे केले आम्हाला गावात इथं फिरून देते ना का?
काय बाय तारा आणि खुशाल आता किती मोलकार लावून एवढ्या याचल्या तोड्या जोड्यात आणि 1000 1,500ची गोणी फुलगी 500 रुपयाला देते.
तुम्ही कोणाला तरी सौदा दिलेला आहे वाटतं याची,
हा दिल्यालाच आहे.
मग ही मला कुठं सांगते की सौदा
ते उगाच उगाच ठेवल्यात का त्यांनी पाडून गोळा करून? उगा एक झाड राहिले तिकडे तोडायचं नाही तर सारी तोड्या तेवढं झाड तोडून घेऊन जाते ना आता गडीभर येते.
म्हणजे घरच्या घरी लावले होते काय लोक तुम्ही?
अहो ते म्हणला मी नेतो.
बरं जाऊ द्या, तो खालचं खालचं राहिलेलं तरी द्या मग मला,
नाही नाही ती त्याच्या साव देतोय तीन हिन, तसं असतं का कुठं?
नाही ती देऊन टाका एक मला जा.
हा नाही बाय नाही जमायचं. तुम्ही टायमाला नाही आले आणि तुम्ही टाइम हुकून गेल्या का उपयोग आहे? तुम्हाला बोलिलं त्या टायमाला नाही आलात. तुमची एक दिवस वाट बघितली आणि दुसऱ्या दिवशी दुसरा विचार आला, त्यांचा सौदा करून दिले. कवर बसायचा साऱ्या चिचा गळायला लागल्या, ऊन बळवायला लागल्या.
बरं काय ते गुण नेऊ का काय गुण आहे ती?
हा न्या ना, न्या न्या ही बामठीचं ऐकून जा घेऊन. आणि तिथं त्या 1,500ची तर 10,000 रुपये त्या गुन्हीचा खाली उभा करायचा, गुन्हे हात लावायचा परस्पर.
नाही नाही, एवढ्या मागायचे नको आम्हाला तुमचं कोणाला.
मग सगळं अख्खं दिलेले आम्हाला, तिचं असंच पड गोंगत ह्याला ह्याचा माल कोणी घ्याय पैसे द्यायचे?
मी आलतो सायतान शीतल एखादी कोणी
हा अख्खी झाड 10,000 रुपये दिलेली, 10,000 रुपये इथं टेकवायचा गुन्हीने.
ते बिचारे नाही नेलं आणि गोरे एवढे तर मोजून गेले आणि काय करायचं आम्ही? त्यांनी जर टाकून दिलं तर आमचं पैसे गेले आणि चिचा गेल्या मारल्या. आणि तुम्ही जा या गुन्हे घेऊन.
नाही पण तुम्ही ना विचार करून दुसऱ्याला बी निरोप देत जा, सांगत जा तुमच्या घरात काय चाललंय तुम्हाला.
अहो पण तुम्ही आदल्या दिवशी आलेच नाही तर तुम्हाला निरूप दिल्याबरोबर काय झालं याला?
हा आदल्या दिवशी आलं नाही मी लगेच मला परा दिवशी त्यांनी सांगितलं होतं, मला आता मी देऊ का बाकी सौदे, बाकीचे सौदे सोडून देऊन इथंच येऊ का तुमच्याकडे एवढ्या लांब येऊन ह्यालपाट्याला?
आणि काय बाया पोरगी मी सांगून गेल तर रानातून येऊस तर पोरीने येऊ दे केला. हा हिला एवढं कसं नाही कळालं उरी तिली खुशाल एवढ्या मोठ्या चिचा या पाच सहा गोण्या चिचा ह्यातली कशीच गुन्हे देवा.
अरे म्हातारी बी कशाला आली काय भाऊ.
हा खरंय खरंय.
हा काय नाही करायला झाली असते त्याला ह्यालपाट्याला
तुम्ही ना निघा, तुम्ही अजिबात नका थांबू आमच्या घरात भांडणं लावून देता. आणि म्हातारी कशाला आली काय? म्हातारी वाटा लावा लावता काय तिला?
मी तर म्हणलं
नाही नाही
हा
आता तेवढेच 500 रुपये होते,
ह्यालपाट्याला मोकारच मग.
सुनाला सांगा ना तुमची म्हातारी आली तिला वाट लाव म्हणा आधी, आणि मग मी चिचा नेतो.
म्हणता येईन एखादी चोरी गेली.
ती काय कमी करीन काय?
पण मला तसं नको ना, मी तुम्ही होते तरी तिला म्हणत होतो फोकाट नको बाई मला, तू काय असतं यावर नाही.
हा हा 500ला का व्हायला बाई तू दी, फोकट नाही नेत बाया, 500ला नी.
हा नाही म्हणलं आपले आपण असलं नाही त्यांच्याकडे.
1000 1,500ची गुन्ही कमरेला गुन्ही लागते, भुशाच्या गोण्या येतात तिचा. आणि काय बाई तुला पटलं बरं बाया तिला? हा
अहो ते 1000 आणि 1500 रुपये त्या टारखाला सकट एक काही तुम्हाला सांगतो याला टारखाला येते.
हा मग टारकाल मग त्या बिन पांघरुणाच्या राहत्या काय तिचा?
हा बिन पांघुरणाच्या नाही ते फोडलेले चिचूक वेगळे करावं लागत ते.
आणि मग त्याला पांघरून मग आताशी गोळा केल्या ते, आता फोडाय तोडाय अजून टाइम आहे त्याला, का लगेच घ्यायचं?
हा तुम्ही दरवर्षी येतात ना, तुम्हाला माहिती आहे ना सगळे फोडलेले त्याचं.
यंदा आम्ही तशाच दिलेले आहेत, आम्ही म्हणलं आम्हाला नाही फोडाय व्हायचं, तशाच जा घेऊन चट टपलं ते बिचारा नेणार कसा बी करू तिकडं.
मग काय करायचं मग
आणि हिला तर गुन्हे पुरायचे नाही हो का असा खायला, आणि तुम्हाला देते खुशाल.
जाऊ द्या आधी.
नाही नाही
नाही नाही आधी जाऊ द्या आता आलेच हेल्पट्याला मला एक तरी गोणी द्या.
नाही नाही जमायचं, नका नेऊ नका नेऊ बाय. त्या 1000 10,000च्या चिचा त्या बिचाऱ्याला काय करायचं?
बरं जाऊ द्या, 200 अजून देतो.
नाही बाय तुम्ही ना नाही अख्खा अख्खा 10,000 देत असले तर न्यायची, नाही तर नाही जमायचं.
नाही नाही काय फरक पडतोय, 200 अजून देतो, 200 तुम्हाला देतो आणि 500 तिला देतो.
नको नको नाही जमणार. काय?
हा मग काय करतो बघ आता, आहे का नाही बरे? हा
आणि हिच्या काय माड्यावर घालायच्यात 500 रुपये, आणि मी 200 रुपयाने काळा हात करून घेऊ?
नाही बघ आमचं चाललं होता ना यार बघ.
नाही नाही व्यवहार चालला असला तरी जमणार नाही अजिबात.
हा नाही खरंच
तिचं ऐकू नका आणि काय नका, तुम्ही मोकरम नका उद्योग करून घेऊ. मोकरा आमच्या घरात किरकिरीचा पाया नका लावू.
ते आणि जा बनून ते आणि सुत हे सुत तोंड लावायला आणि
तू आगापणा करू नको, परत पर्याय द्यायचा विचार करू नको कोणी.
नाही जा आणि जाऊन दे मर्दी लावतो तोंड आणि मी जातो एवढी घेऊन,
मी म्हणलं तेवढेच 500 रुपये येते म्हणता
हा
निदान एवढीच का ना.
येईन एखाद्या चोरट्याने नेली कुठं काय झाली म्हातारी मध्येच काढ मांडली.
हा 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 तेवढ्या करता हजर झाली बाई खुशाल पोरगी. एवढ्या भुसाच्या गोण्या न गोळी पिंडीच्या कमरेला गोण्या लागत.
म्हातारीला एक कुठं म्हणजे काही
अजून एखादी सून आहे का तुम्हाला?
मग थोरली सून आल्या सोपी नाही बोलायची तिला बी, आणि मला बी म्हणेन कस काय असं काय खेळू.
स्वप्न पडलं होतं का काय काय माहित.
हा रानातून येडा दिवस तर हिनीवर आम्ही येणार आणू काम करतो, ही दिवांच्या खाली उतराना, आणि ही काय मोकळी झाली मोडी कारभारीन, तिला लाज नाही वाटली.
नाही पण तिने काय चुकून नाही सांगितले, ती म्हणली जा बाबा घेऊन आपलं.
हा 500ला म्हणले तरी नाही 1,500ची गोणी, आणि हिला खायलाच पुरायची नाही अहो, इथं जर ठेवली तर ती गोणी हाप करीन.
हा नाही नाही एवढीच खात असते काय ते.
मग तिला मग चिचवणी लागत, चिचा लागत तिचे दिवस खायला गिळाया.
चिंच पाणी करू करू.
आणि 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 पोरी जा आणि सुतळून ते दाबा ना आणि हा.
हा.
ए यार नको अजिबात.
तिथं कपाट.
कुणी का कारभारी नसाल त्याच्या पंचायती काय करायचं, तुम्ही निघा. तुम्हाला काय करायची?
आपण त्यांनी माझ्या संग व्यवहार केलाय ना, मला त्याला 500 रुपये
हा, अजिबात नाही. तिने व्यवहार केला तुम्हाला बरं करता ला पोरा सोरा गाऊन व्यवहार कराय तुम्हाला.
जाऊ दे, मी म्हणतोय ना तुम्हाला 200, तुम्हाला 200 देतो अजून.
अहो पण तुम्ही विचार करा ना.
हा.
अहो बाय माणसा संग कुठं कारभार असतो का?
नाही नाही
पुरी सुरी संग, सुना बाळांच्या संग असतो का?
आता प्रत्येकाच्या घराने सोनाच्याच हातात कारभार गेलेला आहे.
सासू सासरा कुठे?
आजी आपले 200 घ्या, गप्पाडा आणि सुतळीन दाबान दाबान आणि ते आणि याला जाऊ.
नाही अजिबात नाही. तुम्ही नव्वदने निघा. तुम्ही अजिबात मानायचं नाही आणि बोलायचं नाही, नीट निघा.
मी माझ्याच हाताने टाच्याला लावून नेतो बाबा.
हा नाही जमणार, नाही जमायचं नका डोकं खाऊ, हो बाहेर, गेटच्या बाहेर व्हाय तुम्ही सुद्धा.
हा. नाही नाही नाही. आण पुरी, आण ना पुरी.
ही अवघड होईन बरं का तुम्ही जर हात लावताना आणि गोणी शिवताना तर.
नको मग.
गोणी अजिबात शिवायची नाही तिला आणि गाडी टाकून न्यायची नाही.
मी पैसे देणार आहे आजी, काय लुटून नाही चालले तुमचं कुठं चेचाम्या.
ही लांब विचार करा, लांब विचार करून ती गोणीला हात लावा, अजिबात गोणी न्यायची नाही तुम्ही.
हा. नका का नसा ना काटा तशी उगतीच घेतली मी ती.
नाही जमायचं, तुम्ही लगेच हटा, नाही तर ती सुना आल्या सोपी नाही भांडायची. आमच्या घरात काय राग करू नका, मोकराम राडा.
आणि मालकच मला कळलं तुमच्या घरातलं, ही म्हणते जागे होऊन तो म्हणते नाही.
नाही नाही जमणार बाय, मी तर नाही देणार तुम्हाला.
हा हा.
ती सून जर आली ना तर सोपी नाही तुम्हाला बोलणार तुम्ही अजिबात. ती यायच्या आधी उलट तुम्हाला आपला हाला इथून लगेच निघा.
काय करते रे मग ए पुरी?
त्यांना काय वाटून दिलंय का लगेच तिची वायली आणि हिची वायलीची कायला करा ती आल्याची हा हा तिला काय उचलाय साळूबाई लावायची टाळूबाई, तिला कुठं त्रास झालाय का?
मग त्यांनी किंमत बरी सांगता आली त्याला, तुम्ही बी एक लागले सांगा आम्हाला. हा. तुमचं आडमोठ्यानं काम दिसतंय बाजी मला.
हा असू द्या असू द्या, आमचं म्हाताऱ्या माणसाचं असंच असतं.
हा. तुम्हाला जे जे तुम्हाला यावर कळत नाही, काहीच नाही, काय नाही, आडमोठ्यावर.
उतरवाय लागलं ना की कशाचं कळतंय आम्हाला काय?
हा हा.
आमच्या आई बापाने शाळा नाही शिकली त्याच्यामुळे आडमुठीच आहे.
आणि आता हे नवीन थळेचे करतेत ना, त्यांना करून द्यायचे नाही.
नाही करून द्यायची.
तुम्ही त्यांचे हातपाय मोडणारी माणसं इथं.
हा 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 ते का अहो पण त्यांनी कष्ट तर केलं पाहिजे ना, घाम गाळून तवा त्यांना तर देईन मोठ्यापणा करून
हा, कोणाला वर येऊन देणार नाही तुम्ही. हा. आला करते ना कष्टच करायला झालं मला आलेत का काही.
करीन तवा बघन. आताच नाही बाय, अजिबात नाही जमणार.
हा.
मी तरी देणार नाही, मी आहे तवर तर,
तुम्ही काय ऊल सगळे बी त्यांच्या हाताने द्यायचं नाही.
मी आहे तवर तर नाही देणार.
अहो पण तुम्हाला मी मग काय म्हणतोय ना, तुमचं तुम्ही घ्या.
नाही नाही जमायचं,
तुम्हाला 200 देतो, तिला 500 देतो, जाऊन द्या
नाही जमायचं,
काम करा, त्यांना 500 द्या, मला 200 द्या.
बाबा. होय जमून का?
नाही जमणार. अगं पण हे चिचा गोण्या कमी झाल्यावर काय करायचं?
मला काय कोणाला बी 700 द्यायचे ते.
10,000 चिचा आहे सगळ्या, आणि गोणी कमी झाल्यावर त्यांनी नाही नेलं आणि त्यांनी टाकून दिलं त्या पहिल्या गिरायक
आता त्या व्यापारी कोण होते आणि त्याचे 10,000 तुमचे कोण नाही व्हायचे.
मग व्यापाऱ्याचं.
आत्या आत्या, काही झालं ना तरी ह्यातले पैसे तुमच्या वाट्याला येणार आहेत का?
हा.
ए बस गप, नको मला काहीतरी पटवून देऊ नका, काय येणार तुमच्या वाट्याला येत्यान का?
जाऊ द्या ना घेऊन.
संसार परपंच तर लागते ना.
मला काय नाही बा, तुमचा विचार करून
अहो एक साडी येईन ना तुम्हाला 500 रुपयाची.
हा साडी बसली मी होता आलाय.
मला काय नाही, तुम्हाला तुमचा दोघींचा विचार करून सांगा मला. तुम्ही 500 घेणार नाही नाही, पण तुम्हाला कोणाला तरी द्यायचेतच ना.
ए तुम्ही आणा, तुम्ही बाया माणसाला गुंडवायला नाही नाही जमायचं.
एक तर पहिली तुम्ही चूक केली, मला मोकार निरोप दिला आणि तुम्ही काय घेण्या देण्याचं तिसऱ्याला विकून टाकलं का?
हा जा तुम्ही टाइम आला नाही. अहो टाइम आला नाही.
रोजंदारी जोडून घेतलं काय तुम्ही?
आमचं कसं असो आमचं, पण तुम्ही मोकरम डोकं ना खाऊ, तुम्ही इथून हाला.
नेमकं काय केलं? सगळ्यालाच गरज असते आजी, तुमचे बी पैसे होणार नाही तर मग.
हा जाऊन द्या.
हा
होऊ नाही तर नाही हो, ते मोज एवढा कशा पंचायती करायची काय बाई हे व्यापारी?
जाऊ द्या मग, राहू द्या राहू द्या, हो जाऊ द्या.
हा चिचा न्यायला आले, तुमचं नाही व्हायचं पैसे.
काय मलाच काय तुमचं लय चिचाचं झाड नाही घालले काय आम्हाला तुम्ही ना तसंच मोकळं लावलं ना, तुमचं बी काही नाही, त्याचे पैसे नाही व्हायचे.
आमचं चिचू करता आहेत ना जाग्यावर.
10,000 तुम्हाला सांगतो, 5,000च करून दाखवा आणि मग माझ्याकडे या.
ए बाकीचं उरकू नका, आमचं नशीब आम्हाला बघू आम आपलं आम्ही.
हा विचार करून सांगा अजून
कशाला ग मोकरम ठेवलं हे असं घेऊन चाल कराय मालाची? हा
आत्या, घेऊन
मला आहे ना, तुम्ही विचार करून सांगा.
बस गप,
आणि बघतो आता तो गावातला तुमचा मुजीर कारभार आहे, मला निरोप दिलता ना, बघतो त्याच्याकडे बी आता.
तुझ्यामुळे हे डोकं खायची पाळी आली इथं. हा बघा बघा जा.
हा या असले घरचे माणसं वानके गोळा करून ठेवलेत म्हणून तेव्हा
तो म्हणेन बाय
स्टँड लावा, स्टँड लावा.
त्या, पण ते म्हणेन की तुम्ही टायमाला कराय आलं.
नाही स्टँड माझं मी बघन काय उठतो ना बाबा.
हा टायमाला नाही आलं म्हणे, तुम्हाला निरूप दिले तेव्हा का नाही आलात?
हा बरं आहे, 700 देऊन टाका.
नाही नाही जा जा. बाई कसला का रे, तुला लाज कशी नाही वाटली अगो? परस्पर या गुन्हे विचारिती किती. हा तो गुन्हेभर सुद्धा चिचा एक गोळा नाही केल्या आणि काय कस काय हजर झाली तू? का म्हणून करतो एवढा उद्योग? आणि त्या व्यापाऱ्यावर खुशाल म्हणते न्या न्या, पाळणार योग किंवा सौदा करणार योग, आणि दुसऱ्याला यायची तिसऱ्याला
काय असं काय काय अख्खी संपत्ती इकली काय तुमची लागल्या सांगायला मला?
संपत्ती एक आणि बस दातात पाणी घालीत दात घाशीत, म्हणजे तुझं बागन काय खाशील का परत?
काही खाईन मग मी.
संपत्ती विकायला लागली तुमची, काय संपत्ती विकली काय? तुझ्यासाठी ठेवली ना कमून एक ना खाशील दथोरा राहून द्या. हो करते तेवढी होकार द्यायच्याच कामाची, काय गरज नव्हती तुला एवढं करायची.
मग एक काम करा, मला आहे ना वाटून द्या मपली, मी ना माझं इकीन खाईन, काही काही करायचं ते करीन.
तुला वाटून तर मी हे तोवर भेटणारच नाही, काय म्हणणं असेल तसं करून घे.
मग लवकर मारा तरी, तेवढं तरी बरं होईल माझं.
हा मरण तो तो मारलं तर मरण, तशी काय मरत आता फोकाट हाताने ना फुकट नाही मारायची, तो मारल्या सुनावाळांच्या ताब्यातून. काय पोरगी बाई माझ्या वेदातकडं खाती आणि चिच बी किती एवढी कशी अगोचर झाली बाया, कशामुळे झाली असं गो एवढी आपाट? हा बापाची तर खायला नाही दाना बाजीराव म्हणा, इथं येऊन एवढी शायनिंग तिची चलती, कशामुळं असन गो बाई एवढं?
जसं होईन तसं. हा.